हरी हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी केशवा माधवा नारायण हरी केशवा माधवा नारायण हरी हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी हे दयाधना श्याम सुंदरा नारायण हरी हे दयाधना दयाधना दयाधना.
हो दादा, हो दादा, तुमचा कृष्ण तुमच्या चरणी नतमस्तक होतोय.
थांब कृष्ण.
आम्ही नमस्कार आपल्या समोर हात पुढे केले, पण आशीर्वाद देणारे माझे दादा म्हणतायत कृष्णा थांब.
याच्याही मुळाशी कारण आहे.
याला काय कारण आहे?
यावेळी नमस्कारास तू पात्र आहे, पण आशीर्वादास तू पात्र नाही.
नमस्काराला मी पात्र आहे, पण आशीर्वादाला पात्र नाही.
हं? होय.
हे तुमचं रोजच सांगणं आहे.
होय?
हे मला काही नव्यान आहे.
हे रोजच नव्हे.
हा.
यावेळी मी तुझा दादा नव्हे, तू माझा भाऊराया नव्हे.
हा. जरा थांबा, जरा थांबा, असं कुणाला सांगू नका.
काय? काय ते?
तुम्ही माझे दादा नव्हे, मी तुमचा भाऊ नव्हे.
हो. आ.
बालपणापासून रामकृष्णाची जोडी ही देवाधिकापासून किड्या मुंग्यांना ज्ञात आहे.
हं? हो. हो.
आणि आजच तुम्हाला काही स्वार्थ जडला.
हं. याच्या मुळाशी कारण आहे.
अहो, तो सर्व द्वारका तुम्हाला घ्या, पण नातं तोडू नका.
काय ते? काय? ए, यावेळी नातं तोडत नाही.
कोण?
यावेळी तुझ्या समोरची बसलेली व्यक्ती आहे, एक न्यायाधीश आहे.